नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या आठव्या हप्त्याच्या वितरणाबाबत आज सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो, की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा केव्हा जमा होणार? शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतीचा खर्च दिवसेंदिवस वाढत असताना सर सरकारी मदतीकडे शेतकऱ्यांचे डोळे लागले असतात. अशातच राज्य शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात जमा न झाल्याने राज्यभरात अस्वस्थतेचे वातावरण निर्माण होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता केंद्र सरकारच्या एकवीसवा हप्ता खात्यामध्ये जमा होऊन खूप वेळ झाला तरी नमो शेतकरी योजनेचा हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला नाही. केंद्र सरकारने डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये सुरू केलेली Pm kisan yojana अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये तीन हप्त्यामध्ये दिले जातात. तसेच नमो शेतकरीचे सुद्धा तीन हप्त्यामध्ये दोन दोन हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. आता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावर काय रक्कम केव्हा जमा होणार? मात्र त्याच धर्तीवर सुरू करण्यात आलेली ही namo shetkari yojana सध्या चर्चेत सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने दोन वर्षापूर्वी केंद्राच्या योजनेला पूरक म्हणून namo shetkari yojana लागू केली. केंद्राच्या योजनेत पात्र ठरणारे शेतकरी या राज्याच्या योजनेचा लाभ घेतील. राज्याकडून वर्षाला सहा हजार रुपयामध्ये तीन हप्त्यात वितरण करण्याची तरतूद हे राज्य सरकारने केलेली आहे. आता बहुतेक वेळा केंद्र आणि राज्याचे हप्ते एकाच वेळी किंवा जवळपास मिळतात. मात्र यंदा ऑगस्ट ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीतील आठवा हप्ता अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाही. शेतकरी मित्रांनो, हा हप्ता का रखडला? तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांची ई के वाय सी बाकी होते आणि या योजनेतून मृत लाभार्थी सुद्धा होते. असे खूप जास्त लाभार्थी या योजनेतून वगळले गेलेले आहेत. आता अनेक शेतकरी आज येईल उद्या येईल या आशेवर बसून आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बँकेमध्ये जाऊन चकरा मारत आहे. दरम्यान फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आठवा हप्ता जमा होण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो आठवा हप्ता आहे तो फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीद्वारे जमा होणार आहे. आता विधानसभेत निवडणुकीदरम्यान राज्य शासनाने केंद्र व राज्य मिळून शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये देण्याचे आश्वासन सुद्धा देण्यात आलेले आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जसे की तुम्हाला महिन्याला दोन हजार रुपये मिळतात तीन महिन्यानंतर, आता तुम्हाला तीन हजार दोन हजार नव्हे तर आता शेतकऱ्यांना तीन हजार रुपये मिळणार अशी सुद्धा घोषणा विधानसभेत झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, दरम्यान केंद्र व राज्य दोन्ही योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आधार प्रमाणीकरण आणि ई के वाय सी हे करणे अतिशय महत्त्वाचे असते. आता शेतकरी मित्रांनो, अनेक संघटनांकडून संघटनांकडून सुद्धा या योजनेचा आठवा हप्ता येण्याबाबत खूप मोठ्या घोषणा चालू आहे. शेतकरी मित्रांनो, एकीकडे निसर्गाच्या लहरीमुळे शेती आधीच अडचणीत असताना दुसरीकडे सरकारी हप्ते वेळेवर न मिळाल्याने शेतकरी हा खूप मोठा आर्थिक संकटात सापडलेला आहे. पण आता चिंता करण्याची कोणतीही बाब नाही शेतकरी मित्रांनो, कारण नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो आठवा हप्ता रखडलेला आहे तो आता दोन ते तीन दिवसात थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुमचे बँक बँकेसोबत आधार लिंक असणे खूप मोठे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.